आहेत, परंतु चारही पुन्हा एकदा हात मारण्याचा प्रयत्न उसरोली संघाचा. हा तरुण चपल चंचल स्पीड घेऊन क्या चलाकी आहे, मला वाटतं जबरदस्त चलाकी, क्या चलाकी है, क्या स्पीड है. नांदगाव संघाला नामहरण करून सोडलेला आहे उसरोली संघाने. पुन्हा एकदा सिद्धीविनायक नांदगाव संघाकडून कमाल दाखवायच्या, रसिकांची मने जिंकायचे आहेत. एक नंबरचा खेळाडू डावीकडून उजवीकडून रणांगण गाजवतोय कबड्डीच्या विश्वामध्ये. टाइम ऑफ घेतलेल्या उसरोली खेळाडू डावीकडून उजवीकडे गडी मारण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा मला वाटतं पुन्हा एकदा पंचांचे अंतिम. पुन्हा एकदा सिद्धिविनायक नांदगाव संघाचा नन्ना मुन्ना खेळाडी गडी मारण्याचा प्रयत्न. चलाक चपल चंचल, त्याला माहिती आहे नांदगाव संघ आमच्या खोलदरीत पडलेला, परंतु हो, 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 हो. सुंदर पकड,
सुदर्शन म्हणजे सुदर्शन म्हणजे ही छोटी चिल्लर बिल्लर गँग उचला तिथना पाठी जाऊ दे यांना, उठवा उठवा तिथून.
आपल्याला अडथळा नको. फॉलम दिलेला आहे नांदगाव संघाला. पुन्हा एकदा आठ नंबरचा खेळाडू, एक ताकदवर खेळाडू, ताकदवर खेळाडू पुन्हा एकदा हो, हो, हो. एक गुणांची कमाई करून पुन्हा एकदा पुन्हा एकदा दहा नंबरचा खेळाडू उसरोली संघाचा जहाबाज उसरोली हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. हो, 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 हो. जबरदस्त पकड नांदगाव संघाने आता लई खेचून आणलेले आहे. पुन्हा एकदा विसरोलीच्या खात्यामध्ये गडी बाद होण्याचा सिलसिला चालू आहे.
पण जो चालू सामने आहेत तो संपल्यानंतर होणारे सामने आहेत. श्री गणेश आदाड वादळ खारीकवाडा मैदान क्रमांक एक वर होणारा सामना आहे. जय बजरंग खारमजगाव शिवाई नांदगाव.
हो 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 हो, फिर से जीत कर दिया. जबरदस्त खिलाड़ी, जबरदस्त ऑफर, एक बड़े खिलाड़ी को आउट करने का करिश्मा. आठ नंबर
गणेश आदाड आणि वादळ खारीकवाडा मैदान क्रमांक एक चा दुसरा पुकार.
अकरा पाच, अकरा पाच, अकरा गुणांची आघाडी घेऊन उसरोली.
सहा गुणांची आघाडी उसरोलीकडे आहे. नांदगाव संघाने याची नोंद घ्यायची आहे.
सहा गुणांची आघाडी. एक षटकार, क्रिकेटचा षटकार तसंच कबड्डीचा षटकार, सहा गुणांची आघाडी घेऊन उसरोली संघ.
पुन्हा एकदा सहा गुणांची पिछाडी भरून करायची आहे सिद्धिविनायक नांदगावकडे, सामना जिंकायचा असेल तर.
मैदान क्रमांक दोन वर दुसरा पुकार होत आहे जय बजरंग खार मजगाव शिवाई नांदगाव. शिवाई नांदगाव जय बजरंग खार मजगाव दुसरा पुकार. वादळ खारीकवाडा गणेश आदाड दुसरा पुकार. गणेश आदाड वादळ खारीकवाडा मैदान क्रमांक एक. शिवाई आणि खार मजगाव मैदान क्रमांक दोन वर आहे.
पुन्हा एकदा सहा नंबरचा खेळाडू उसरोली संघाकडे, त्याला माहिती आहे सहा गुणांची आपल्याकडे आहे आणि तोच सहा नंबरचा खेळाडू, त्याला माहिती आहे सहा गुणांची आघाडी आहे, सहा गुणांची पिछाडी घेऊन सिद्धिविनायक नांदगावला आता चमत्कार करण्याची गरज. Do die third raid four raid करायची आहे. या सामन्यामध्ये जिवंत ठेवायचं असेल तर सिद्धिविनायक नांदगावला तीन चार रेडची गरज आहे. पुन्हा एकदा एक नंबरचा खेळाडू सिद्धिविनायक नांदगावचा, त्याला माहिती आहे लात मारण्याचा प्रयत्न, परंतु सुंदर पकड. पुन्हा एकदा सात गुणांची आघाडी उसरोली संघाकडे. नांदगाव संघाला आता करो या मरो. नांदगाव संघाला आता चमत्काराची गरज. पुन्हा एकदा हात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. आठ गुणांची आघाडी उसरोली संघाकडे. नांदगाव संघ बॅकफुटवर येऊन सोडलेला आहे. हो हो, पुन्हा एकदा सुंदर पकड. शेवटची पाच मिनिटं, दिल की धडकन इधर, दिल की धडकन उधर. शेवटची पाच मिनिटं. उसरोली संघ बहारदार मध्ये आलेला आहे. नांदगाव संघाला चमत्काराची गरज, चार रेडची गरज, तीन रेडची गरज. अशी रेड पाहिजे की त्याच्यामध्ये तीन खेळाडू बाद होतील, चार खेळाडू बाद होतील आणि आम्हाला एक चांगला सामना या रसिकांना पाहायला भेटेल. नांदगाव संघाचा सात नंबरचा खेळाडू, हा सात नंबर हा लकी आहे कबड्डी शो मध्ये, क्रिकेट शो मध्ये. हा सात नंबरचा क्रमांक आहे धोनीचा, महेंद्रसिंग धोनीचा सात नंबरचा हे आहे. आणि मला वाटतं सुंदर पकड उसरोली, जबरदस्त पकड. परेश कोतवाल कुठे असतील त्यांनी कॉम्प्युटर बॉक्स मध्ये येत आहे. परेश कोतवाल, राम तुमची वाट पाहत आहे. राम, हो, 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 क्या खिलाडी है उसरोली रे, जहाबाद उसरोली. ये खेल है कबड्डी का.
आता चमत्काराची गरज नांदगाव संघाला. चार चार गडी आणण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. या सामन्यामध्ये शेवटची क्षण आहेत, शेवटची मिनिटं आहेत. हा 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 हा, जबरदस्त, क्या ताकत है. तीन बार आउट किया है खिलाड़ी को. बल था लेकिन तीन बार आउट करने का करिश्मा जाबाज उसरोली ने किया है. जबरदस्त खेल, जबरदस्त नीति, जबरदस्त व्यूहरचना. चारी मुंड्या चित कर दिया है सिद्धीविनायक नांदगाव को. महेश पाटील उसरोली माजी
प्रकाश गाणार, प्रकाश दादा राऊत जर कुठं असाल तर आपण समालोचन कक्षात आहात. आपण एक म्हणजे माजी खेळाडू आहात, आपला सत्कार आहे प्रकाशजी राऊत. तसंच चंद्रकांत पिसाट, चंद्रकांत पिसाट आपण कुठं असाल तर समालोचन कक्षात यायचं. आपली बसण्याची व्यवस्था केली चंद्रकांत पिसाट. मैदान क्रमांक मैदान क्रमांक एक वर होणारा सामना आहे श्री गणेश आदा वादळ खारीकोडा. प्रकाश राऊत, महेश पाटील, सुशांत, आपणास वारंवार सांगायला लागते आपण मंडळाच्या पब्लिक बाहेर काढायचं आहे.
बोलवतो मी. पाय ग्यारा सातला सगळं पाय ग्यारा सात.
स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व संघांनी एक सूचना आहे की जे आपले सन्मान चिन्ह आहेत ते सेमीफायनल चालू झाल्यावर चालू भेटणार आहेत बक्षीस वितरणपर्यंत, तर सगळ्यांनी थांबायचं आहे. ही स्पर्धा कोणी एका मंडळाची नाही आहे, आपल्या पंचक्रोशीने आपली स्पर्धा आहे. पहिल्या फेरीपासून जे संघ आहेत त्यांचे सन्मान चिन्ह आपल्याकडे आहेत. महेश पाटील उसरोली.
सामना मध्यंतरकडे झुकलेला आहे.
मैदान क्रमांक एक वर होणारा.